ओल्या साज तशी तू जवळी आवी तशी तू हलके बोलना.
ओके, तर मित्रांनो आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. फायनली मित्रांनो आपण आजचा व्हिडिओ जबरदस्त केला आहे. एका भावाने आपल्या कमेंट केलेले ॲनिव्हर्सचा व्हिडिओ पाहिजे म्हणून एकदम खतरनाकपणे. तर आपण खेळला आहे, कट्टर आहे म्हणून त्यानं कमेंट केल्या. आणि तुम्हाला देखील पुढचा व्हिडिओ कुठला पाहिजे कमेंट करा. ओके, तर बघूया सेक इफेक्ट आणि बीटमार्क आहे ते ओपन करून घे. भावा तुझ्यासाठी व्हिडिओ एकदम खास आणलेला आहे. ओके, तर या व्हिडिओला कमेंट आणि लाईक करा, जबरदस्त केलेलं आहे. ओके, जस्ट आहे ते बीटमार्क ओपन करून घ्या. ओपन केल्यावर काहीशी अशा पद्धती दिसेल आणि मॅक्सिमल देखील दिलं आहे. इम्पोर्टिंग करायला प्रॉब्लेम आला तर तुम्ही मॅक्सिमलचा यूज करा. सॉन्ग देखील दिलं आहे, सॉन्गचा आवाज आला नसेल तर यूज करू शकता. ओके, आणि मॅक्सिमलवरती व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करा. ओके, आता काय करायचं आहे, मी माझ्या मटेरियलचा फोल्डर ओपन करून घेतो. म्हणजे इंस्टावर संजय जाधव यांचा फोटो घेतले तुम्हाला दावणार आहे. ओके, आणि आजचा व्हिडिओ वेगळा होणार आहे. ओके, तर तुम्ही एंडपर्यंत बघा. ओके, काय करायचं, एकदा एक प्लस मीडियामध्ये जायचं आहे, एक फोटो घ्यायचा आहे. ओके, एक फोटो घेतल्यानंतर तीन डॉट पिल कंपोज करायचा आहे. ओके, केल्यानंतर हा फोटो इथंवर वाढवायचा आहे, इथे या बीटपर्यंत वाढवायचा आहे. ओके, वाढवल्यानंतर या फोटोलाच असं परे खाली यायचं आहे. ओके, खाली घेतल्यानंतर परत न्यायचं प्ल इथं तुम्हाला पी एन जीवरती क्लिक करून रिप्लेस पी एन जी करून घ्यायचं आहे. ओके, आता मी पी एन जी ॲड करून घेतो हा. ओके, तर हाच आहे ते मी इथं ॲड करून घेणार आहे. ओके, काळं तर तुम्हाला इफेक्ट आणून तुम्हाला अप्लाय करायचं आहे. ही तिन्ही इमेज आहे ते एकसारखे इथं रेक्टँगलला ॲड करून घ्यायचे. तर मी रेक्टँगल ॲड करून घेतलेलं आहे. ओके, आता ही रेक्टँगल तिन्ही हाईट करा. ओके, का ते सांगतो. सर्वात आधी इफेक्ट्समध्ये जावा, ॲड इफेक्ट्समध्ये जावा. ओके, इथं तुम्हाला काय करायचं, कलर लाईटमध्ये एक्सपोजर आणि गामा इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. इथं बघू शकता एक्सपोजर आणि गामा इफेक्ट तुम्हाला भेटून जाईल इथं. ओके, स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करा. हे जे काय ते थो ब्लर आहे ते थोडं कमी करा. केल्यानंतर काय करायचं आहे, इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे. ओके, आता इथं ब्लरवरती जायचं आहे. ब्लरवरती गेल्यानंतर ग्रॅज्युएशन ब्लर हा इफेक्ट सिलेक्ट करूया. थोडा इथे स्टँड ओपन करायचं, थोडा ग्रॅज्युएशन याला ब्लर होताना दाखवायचे आपल्याला, थोडंसं वाढवायचं आहे, एक दोन कांडी वाढवायची. ओके, पण सोडायचं, इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे. ओके, परत आल्यानंतर इथे यायचं आहे ब्राईटनेस आणि कॉन्ट्रा कॉन्ट्रास्टवरती क्लिक करायचं आहे, ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर थोडं इजी ऑपासिटी वाढवायचं आहे. ओके, आता काय करायचं आहे, ब्राईटनेस कॉन्ट्रास्ट वरती घ्यायचं. वरती घेतल्यानंतर परत नाही ॲड इफेक्ट्समध्ये जावा. इथे सॉसर वायब्रन्स इफेक्ट सिलेक्ट स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करा. हे जे बरोबर मायनस करा. ओके, लई पण करू नका, तेवढंच करा. ओके, लई पण ब्लॅक अँड व्हाईट आपल्याला दिसवायचं नाही, मी करून घेतो. ओके, इथे एक्सपोजर थोडा वाढवा. ओके, इथे एक्सपोजर थोडा वाढवा. वाढल्यानंतर आता काय करायचं आहे, अशा पट ठेवायचं आहे आणि हाईड केलेला इफेक्ट आपण ऑन करायचे आहे. ओके, ऑन केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धत दिसून जाईल. ऑन केल्यानंतर काय करायचं, आपण रेक्टँगलवरती क्लिक करायचं आहे. ओके, तर रेक्टँगल, ओके, रेक्टँगलवरती क्लिक करून तर तुम्हाला एक इफेक्ट दिसेल, तो ऑन करा, क्लिक क्लिअर. ओके, ते इफेक्ट ऑन करायचा तिन्ही तिन्ही केल्यानंतर तुम्हाला सांग, आता तिन्ही ऑन करूया. सर्वात आधी केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला एक लुक दिसून जाईल. आता काय करायचं, त्याच्यावरती क्लिक करायचं, बॉर्डर स्ट्रोकवरती स्ट्रोक ओपन करून व्हाईट कलर द्यायचा आहे आणि याला दहा पर्सेंट वाढवायचं आहे, म्हणजे टेन. ओके, तर वाढल्यानंतर अजूनही सबस लाईक सबस्क्राईब केलं तर करून घ्या. ओके, तर बघू शकता टेन पर्सेंट करून घेतो सर्वात आधी आणि तो व्हाईट करतो. ओके, तिन्ही व्हाईट करायचे आहेत, एकदम उठून दिसेल, एवढा ॲट्रॅक्टिव्ह काय ब बनला नाही. ओके, त्या भावाला त्याच्यापर्यंत लवकर पोहोचू दे व्हिडिओ. ओके, आत्तापर्यंत पोहोचला पण असेल. ओके, तर बघू शकता अशा पण झालेलं आहे. आता पुढचा आहे, तुम्ही इथं कंप्लीट एंडपर्यंत बघायचं आहे. आता मी फोटो घेतो बघा, हा घेतो फोटो. हा इथे तुम्हाला तुम्हाला इथे बीटपर्यंत वाढवायचं आहे, सांगून देतो पहिल्यांदा. इथं वाढवल्यानंतर काय करायचं आहे, ह्याला इथं लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचं आहे. बॅकग्राऊंडला केल्यानंतर परत याला डुप्लिकेट करायचा. डुप्लिकेट केल्यानंतर काय करायचं आहे, डुप्लिकेट केल्यानंतर बघू शकता इथे एक कट मारायचा आहे इथं. ओके, ही कट मारल्यानंतर परत न शी आहे इथे इथं कट मारायचं आहे. ओके, कट मारल्यानंतर आता शीच्या बीटपाशी कट मारायचा आहे. ओके, कट मारल्यानंतर तुम्हाला सांगून देतो इथे एंडपर्यंत बघा, आता व्हिडिओ हे होणार आहे. ओके, तर काय करायचं आहे, इथं हा इथं याच्या खाली रेक्टँगलच्या खाली घ्यायचं आहे. ओके, आणि त्याला थोडं इथं कट करायचं आहे. ओके, केल्यानंतर ही देखील खाली घ्या. खाली घेतल्यानंतर अशा पद्धती दिसून जाईल, ही देखील अशा पद्धती. आता इथं काळजीपूर्वक बघायचं आहे. आता तुम्हाला हे तुमचा फेस दिसतो ना, ह्यो खाली घ्यायचा आहे इमेज. ओके, अशा खाली घ्यायचा, बरोबर खाली घेतल्यानंतर अशा पद्धती दिसून जाईल. दिसून नंतर काय करायचं आहे, इथं पुढे यायचं आहे. ही नंतर आपण बघूया, पहिला हा बघूया. ओके, आता हा हा देखील खाली घेऊया इमेजेस. आता ही काय करायचं आहे, दोन्ही सिलेक्ट करायचे इथं लो. ओके, ही दोन्ही आणि इथं तुम्हाला दोन एक नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं, इट अशा पद्धती दिसून जाईल. ओके ओके आता काय करायचं आहे, तुम्ही दोन्ही ॲनिव्हर्सरीचं हे इथं हे करा. ओके, मधल्यावर टच केलं तर चालून जाईल. ओके, काय अडचण नाही. तीन आता दोन ग्रुप इथं आपण बनलेले आहेत. ओके, आता ही सोडायचं, इथं काही विषय नाही. आता काय करायचं, इथं आपण लास्टला ते इफेक्ट दिला आहे बॅकग्राऊंडचा, तो इफेक्ट कॉपी करायचा आहे. केल्यानंतर इथं इथं मोठ्या याला लेअरला इफेक्ट पेस्ट मारून द्यायचं. दिले का बघूया. ओके, दिल्यानंतर थोडा ॲट्रॅक्टिव्ह दिसेल अशा प्रकारे. ओके, आता काय करायचं आहे, यात तुम्हाला ग्रुपवरती इथे यायचं आहे, ज्यावरती क्लिक करून ते तुम्हाला आता बघूया तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला ग्रुपवरती क्लिक करून इथं यायचं आहे, ब स्टोक ओपन करून घ्यायचं आहे. सॉरी, इथं इथं स्टोक आहे ते इथं ॲड स्टोकवरती क्लिक करायचं. स्टोक थोडा वाढवायचा, लय पण नाही. ओके, थोडाच वाढवायचा आहे, एक दहा पंधरा वीस सेकंड. ओके, एडिट ग्रुपवरती जायचं आहे, पीस इथं तुमचा बरोबर ॲड करून घ्यायचा आहे. ओके, तुमचा पीस इथं ॲड करून घ्यायचा आहे. ओके, केल्यानंतर अशा पद्धती दिसून जाईल जबरदस्त. ओके, आता काय करायचं आहे, या ग्रुपवरती वनवरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. आता काय करायचं, तुम्हाला ते रेक्टँगल दिसतं त्यावरती क्लिक करायचं आहे. कलर आहे ते ते रिप्लेस करून घ्यायचं आहे. रिप्लेस केल्यानंतर तुमचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. आता फॉर एक्झाम्पल मी हा फोटो ॲड करणार आहे. ओके, त्याशिवाय लव आहे ते ॲड करून घ्यायचं आहे. ओके, गेल्यानंतर त्या ग्रुपवरती क्लिक करून स्टोक ओपन करून ॲड टोकवरती जायचं आहे. स्टोक घ्यायचं थोडं वाढवायचं आहे. ओके, एक दहा पंधरा पर्सेंट वाढवा. आता वाढल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला अशा पद्धती दिसून जाईल. त्याच्यावरती आता इफेक्ट थोडे अप्लाय करायचे आहेत. ग्रुप आहे ते थोडं आपला हे झालेलं आहे, एक नंबरचा छोटा. ओके, तर अशा बघू याला खाली घेऊया. ओके, ॲड करून झाल्यानंतर काय करायचं तुम्हाला, आता याच्यावरती इफेक्ट्स अप्लाय करायचे. थोडा हे दिसत आहे हा ग्रुप, हा ग्रुपला आपण हे लेअर कॉपी करूया. ओके, कॉपी केल्यानंतर ग्रुप डिलीट मारून टाकूया. हा ग्रुप थोडा दगा देणार आहे, वाटा लागला आहे मला. हा ग्रुपच काढून टाकून आपण ॲड करून घेऊया. ओके, तर काय करायचं आपण बघू शकता अशा प्रकारे. ओके मित्रांनो, मी तुम्हाला एक ग्रुप लावून दिला असेल. ओके, हा ग्रुप फक्त तुम्हाला काय एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, तो चेंजेस केलेला आहे. ओके, फक्त इथे तुमचा फोटो टाका. ओके, तर थोडं मला देखील अवघड गेलं होतं. ओके, काय अडचण आता. आता ठेवल्यानंतर याला काय करायचं आहे, तर प-, ही वाढवायचं. ओके, झाल्यानंतर काय करायचं आहे, आपण इथे इमेज ॲड करत जायचं. आता इथे इमेज ॲड करताना कसं कराय-, करायचं आहे बघू शकता, प्लस इथे मीडियामध्ये जायचं आहे, फोटो घेतो बघू इथं, इथं इथं एक बीट आहे. ओके, त्या बीटपाशी घ्यायचं, एक्स्ट्रा पट कट करायचा. परत इथं डबल बीट दिसेल तीन. आता तुम्हाला बीट बघू शकता, इथं जातो एक दोन तीन चार. ओके, चार बीटमध्ये ठेवायचं आहे, मग तीन बीट आहे. ओके, तर बघू शकता मी थोडं झूम करतो, मीच कसं मला व्हिडिओ बनवायला मला काय कळण झालं होतं. ओके, तर तेवढं चालतंय. ओके, तर टेन्शन आहे तुमच्यामुळे तुम्ही कमेंट करत नाही सा, कारण का व्हिडिओ पुढं यूट्यूब बूस्ट बूस्ट करत नाही. ओके, तर तिन्ही बीटमध्ये अशा परत ॲड करत जायचं पटापट. मी देखील करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, तर आपण ॲड करून घेतलेला. आता याच्यावरती इफेक्ट्स अप्लाय करायचे आहेत, काळजीपूर्वक एंडपर्यंत बघा. एक न-, आता प-, सेकंड इफेक्ट ओपन करून घ्या आणि एरर एरर येत असेल तरी आपण मॅक्सिमम देखील दिले वापरा. ओके, जस्ट एक नंबरचा इफेक्ट तीन डॉट कॉपी इफेक्ट करून घ्या, महत्त्वाचा इफेक्ट आहे तेवढं बघून घ्या. ओके, लास्टपर्यंत अजून देखील लाईक सबस्क्राईब केल्यानंतर करून टाका. आता हा इफेक्ट तुम्हाला कुठं पेस्ट करायचा बघू शकता, अं, इथं एक पेस्ट मारायचा आहे या बॅकग्राऊंड फोटोला. ओके, तर अशा पर येऊन जाईल. अं, इथं पेस्ट मारायचं चालतंय. परत नाही याला इथे देखील पेस्ट मारा ग्रुप लेअरला. परत हा ग्रुप लेअरला देखील पेस्ट मारा. ओके, तर जबरदस्त अशा प्रकारे एक लुक दिसून जाईल. ओके, असं बॅक या परत सेकंड बॅक ओपन करून घ्या. दोन नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्या. आता इथं महत्त्वाचं आहे बघा तुमचा इफेक्ट. ओके, तर अजून कमेंट केल्यानंतर पटकन करा यार. ओके, तर बघू शकता आता इथे एक नंबरच्या फोटो फोटोला पेस्ट करायचं आहे. ओके, सोडल्यानंतर थोडं झूम करा. आता इथं तुम्हाला चेंजेस बघू शकता काय करायचं आहे. इथं पेस्ट करीन मी. ओके, त्यातला इथं हा इफेक्ट एक्सपोजर आणि गामा इफेक्ट ऑन करायचा. इथे इथं की बघू शकता तुम्ही बरोबर इथं बरोबर बीटनुसार की लावायचे आणि इकडचे की इकडे घ्यायचे, थोडे इथं वाढवायचे हे करायचे, म्हणजे काय करायचं बीटनुसार लाईट लागेल आपली. ओके, प्रत्येक बीटला करा. ओके, असं एका एक कुठं कुठं तर असं करावं लागतं. ओके, आता इथं करावं लागणार आहे. ओके, बीट आपली इथं आहे तर इथं इकडं ही वाढवून घ्यायला लागणार आहे, इथं हे करायचं. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे मी देखील करून घेतो लास्टपर्यंत, तुम्ही देखील करून घ्या. ओके, लास्टपर्यंत इफेक्ट अप्लाय केला केल्यानंतर काय करायचं आहे, याच्यावरती तुम्हाला हॅपी ॲनिव्हर्सरीचा व्हिडिओ पेंज लावायचा आहे. काय करायचं तुम्हाला इथं इथे यायचं पुढं, इथे एक प्लस द्यायचं, एक सेप घेऊन एकशे तीन डॉट पिल कंपोज त्याच्यावरती क्लिक करून इथं ग्रेडियंटवरती क्लिक करून तीन नंबरच्या इथं तुम्हाला शॅडो पी एन जी करून घ्यायचं आहे. ओके, तर गडबडीत व्हिडिओ रेकॉर्ड होते, काय अडचण नाही, ते अशा खाली घ्या. ओके, कलर टेम्पलेटवरती क्लिक करा, जस्ट रिमूव्ह करा. रिमूव्ह केल्यानंतर आता काय करायचं आहे, इथं तुम्हाला लईच ब्लॅक असं ही लास्टपर्यंत ओढून घ्या आणि बॉर्डर पेन जे करायचं असं करून घ्या. आणि इथं काय करायचं, थोडं खाली घ्या आणखीन आणखीन खाली घेतल्यानंतर आता काय करायचं आहे, इफेक्ट्स आपलं झालं. इथं काय करायचं आहे, बीटपाशी यायचं आहे. बीटपाशी आल्यानंतर प्लस जाऊन मीडियममध्ये जाऊन मी तुम्हाला अशा प्रकारे ॲनिव्हर्सचा व्हिडिओ पी एन जी दिला असेल ते ॲड करा. ओके, इथं छोटं करून ठेवा आणि तुमचा लोगो टाकायचा असेल टाका. आपण लोगोवरती व्हिडिओ बनवूया का कमेंट करा. ओके, तर ठेवल्यानंतर आता इथं सगळं तुमचं झालं आहे का बघा. ओके, आता काय करायचं आहे, थोडं इथं हे करायचं आहे, हे या फोटोवरती क्लिक करायचं. ओके, इथं आणि इथं कलर इथं इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं, कलर आणि लाईट इफेक्ट्स सिलेक्ट करून घ्यायचं. इथे प्लस की द्यायचं. ओके, आणि इथं थोडी प्लस की इथं थोडंच वाढवा, म्हणजे एक अशा पद्धत जबरदस्त दिसून जाईल. ओके, इतकं केल्यानंतर इतकंच इतकं कट करा आणि हा इमेजेस थोडा इकडे करा आणि हा इकडं थोडा कट करा. ओके, तर काय होईल, एकदम अशा पण लाईट येईल, एकदम एक आपल्या व्हिडिओला लुक येऊन जाईल. ओके, एक्सपोर्ट एक क्लिक करायचं, असं रील्स सेवन्टी टेन ठेवून आपल्या व्हिडिओ आपल्या गेम पूर्ण सुरुवात करायची. पुढच्या नेक्स्ट व्हिडिओ कुठला हवा आहे कमेंट करून नक्की सांगा. तो पण बाकी तुला.